अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवाल तर आवडीने खाल. तर ह्या अशा पद्धतीने कारल्याची भाजी बनवण्याची रेसिपी पाहण्यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ हा बघावाच लागेल. तर ह्या ह्या भाजीमध्ये मी ना कांदा टाकलेला आहे, ना कोथिंबीर, ना लसूण, ना मिरची, ना काहीच नाही. फक्त आपला घरगुती काळा मसाला आणि थोडा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर रेसिपी तुम्ही पूर्ण बघा. अशी कारल्याची भाजी तुम्ही नुसती चपातीसोबत खाल. चला तर मग आता पुढे आपण रेसिपी बघूया. नमस्कार सख्यांनो, श्री स्वामी समर्थ. मी नयना, नयना सोलापूरकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज कारल्याची भाजी कोणाकोणाला आवडते किंवा कोणाला आवडतही नाही. मला तर वाटते की जगामध्ये वीस टक्केच आवडीने, वीस टक्केच असं वाटते की कारल्याची भाजी आवडीने खाताना ऐंशी टक्क्यांना आवडत नाही. तर चला मी शंभर टक्के सगळ्यांना आवडणारी आज मी कारल्याची चटणी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, थोडक्यात कारल्याची भुर्जी. चला तर आता मी हे कारले स्वच्छ धुवून पाण्याने घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे कारले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता मी ही कारले एकदम असे बारीक पद्धतीने चिरून घेणार आहे, ते तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मी इथे कारल्याचे असे पुढचं मागचं काढून हे असे कारल्याचे मी बारीक असे काप करून घेणार आहे. ही बी सुद्धा मी तसेच ठेवणार आहे, का तर बियाचा जे अर्क आहे तो कारल्यामध्ये आणि आपल्या भाजीमध्ये उतरतो, त्याच्यामुळे ही बी न काढता मी कारल्याची भाजी करणार आहे. असे बारीक बारीक छोटे छोटे काप मी करून घेत आहे. हे बघा, तुम्ही बघतच असाल. तर अशा पद्धतीने मी सगळ्या कारल्याचे बारीक बारीक छोटे छोटे काप करून घेणार आहे. आता हे हिरवं कारलं आणि दोन एक दुसरं असतं बघा, एक पोपटी सारखं कलर, दुसरं कलर, दोन प्रकारचे कारले असतात. तर त्या कारल्यामध्ये हे कारलं जरा जास्त कडू लागत नाही म्हणतात, पण तसं काही नाही, कारलं हे कडूच असतं, त्याचा मूळ स्वभावच ते कडू आहे. तर आपण त्याला कसं बनवायचं आणि काय बनवायचं, तर कारलं ही भाजी खूपच छान असते टेस्टला, मला तर खूपच आवडते. आता हे मी आणले तर रविवारी, पण हे थोडे शिळपटून गेलेले आहेत जरा थोडेसे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागत आहे चिरायला. तर अशा पद्धतीने मी सगळे हे कारले बारीक पद्धतीने चिरून घेतलेले आहे. अतिशय सिंपल पद्धतीने तुम्हाला कारलं करून दाखवणार आहे की त्याची चव एकदम मस्त होणार आहे. हे बघा, मी एकही त्यातला बी काढलेला नाही, बी असं कट केलेली आहे कारल्याची भाजी. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ चवीनुसारच टाकायचं आहे. कोण कोण त्याला पाणी सुटेपर्यंत टाकतं, तसं नाही करायचं, चवीनुसारच आपलं मीठ टाकायचं आहे. आणि ते पाणी आपण न काढून देता ह्याच्यामध्ये ते मुरवायचं आहे करण्या करण्यासाठी पण पाणी पण मी टाकून देणार नाही. तर याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि थोडंसं असं मी हलवून घेणार आहे. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेणार आहे आणि हे थोडंसं असं मिक्स करणार. आता याला अद्रक लसूण न वापरता मी ही कांद्याची चटणी तुम्हाला करून दाखवणार आहे. खूप मस्त लागते आणि टेस्टी, तुम्ही बघा आता. तर आता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथं कारले आपले आता पाव किलो आहेत, तर मी इथे तीन पळी तेल टाकणार आहे. आता तेल गरम झालं, याच्यामध्ये मी आता तेल गरम करून झालेलं आहे आपल्या, याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकून घेणार आहे. कुठलाही असा बाहेरचा मसाला न वापरता आपला घरगुती काळा मसाला मी वापरणार आहे. आता याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहे. तर हे मी मगाशी तुम तुम्हाला सांगते, हे दहा मिनिटं ठेवलं होतं मी. हे मी चवीनुसार मीठ आणि हळद टाकून ठेवलं होतं. हे असंच याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने हे इथं परतून घ्यायचं आहे आपल्याला. याचं पाणी मी काढलेलं नाही, काय नाही, असं असंच हे कारलं मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही असंच बिना तेलाचंही करू शकता किंवा थोडंसं पाणी टाकून सुद्धा तुम्ही ह्याला वापरून घेऊ शकता. तर मी इथे थोडंसं पाणी मी टाकणारच आहे. म्हणजे थोडंसं म्हणजे नुसतं थोडंसं आपलं शिपका टाकणार आहे असा, की जेणेकरून कारलं थोडंसं वाफ घेऊन आपलं शिजून जाईल असं. थोडंसं मी याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि ह्याचं थोडंसं फ्लेम कमी करणार आहे गॅसचा. तर अशा पद्धतीने बघा आपल्या इथे कारले वाफलून निघालेलं आहे. जर दोन तुम्हाला इथं सांगते, कारलं जर असं वाफलायला ठेवलं तर कारल्याचा रंग हा बदलतो आणि तसंच जर तेलामध्ये केलं तर कारलं हिरवं ते हिरवंच राहतं. तर अशा पद्धतीने आपलं कारलं आता इथे शिजून निघलेलं आहे. तर याच्यामध्ये मी अजून थोडीशी हळद टाकणार आहे आणि आपला घरगुती हा केलेला काळा मसाला याच्यामध्ये टाकणार आहे. सांडलं मध्येच आपल्या चवीनुसार टाकायचा काळा मसाला. इथे मी हा काळा मसाला टाकून घेणार आहे. थोडंसं परतून हे बघा आपलं चमचमीत कारलं. आपला मसाला चांगला असला की नाही अद्रक लसूण आणि कोथिंबीरची गरज लागत नाही. किती छान दिसते बघा. हे आपलं चमचमीत कारलं तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी हलकसा थोडासा शेंगदाण्याचा कुट्टा टाकणार आहे. तर हे कारलं तुम्ही प्रवासात आठ दिवस हे कारलं टिकतं. तुम्ही आठ दिवस हे कारलं ठेवून खाऊ शकता. उन्हाळ्यात, पावसाळ्यात आणि हिवाळ्यात आठ दिवस हे कारलं खूप छान लागतं. तर अशी रेसिपी तुम्हालाही आवडेल का करायला? तुम्ही पण नक्की करून बघा. आणि कोणाला असं वाटणार की नाही हे कारल्याची भाजी मी खाऊ की नको, हे कारल्याची भाजी बघूनच आपल्याला खाऊशी वाटणार आहे. इतकी छान सुरेख झालेली आहे कारल्याची भाजी, तुम्ही पाहू शकता.
ही कारल्याची भाजी तुम्ही नुसती चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि भाज्यांबरोबर तोंडीसुद्धा लावू शकता. मी तर नुसती चपातीसोबतच खाते, मला तर खूप आवडते कारल्याची भाजी. मी खरं सांगते, तुम्हाला खोटं सांगत नाही. मी खरं तर ही भाजी सगळीच मी संपवणार आहे. मला दोन चपात्या आणि एक कारल्याची भाजी मिळाली, दिवसभर मला टेन्शन नाही. बघा तुम्ही ही मी कारल्याची भाजी एकदम फस्त करून टाकणार आहे. पद्धतीने ही कारल्याची भाजी तुम्ही बनवाल तर बोटं चाकत राहाल. ते अशी भाजी मी आता तुम्हाला दाखवणार आहे. मी फक्त चपातीसोबतच खाणार आहे. हे बघा, खूप छान लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आलो आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही ही रेसिपी करून खा, माझी हीच इच्छा आहे. आणि कुठली अजून नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या आधी टाकलेल्या पण रेसिपी तुम्ही बघून सांगा की कशा झालेल्या आहेत आणि तुम्ही पण नक्की ते ट्राय करा. चला तर मग धन्यवाद.